आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करत भाजप कराड उत्तर विभागातील पदाधिकाऱ्यांनी सकल हिंदू समाजाच्या वतीनं उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांना निवेदन दिले. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. यावेळी भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, संयोजक महेशकुमार जाधव, कराड उत्तर अध्यक्ष शंकर शेजवळ, उपजिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, दीपालीताई खोत व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना रामकृष्ण वेताळ म्हणाले,
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र पवार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आज या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जमलेलो आहोत. खरं तर प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून अखंड सनातन धर्माला एक संदेश देणारे आणि आपल्या हिंदू धर्माचे आराध्य दैवत यांच्या बाबतीमध्ये प्रभू रामचंद्रांनी शिकार करून मांसाहार केला असं एक चुकीचं विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अशा चुकीचं विधान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करतो.